समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचा सर्वात मोठा सामाजिक उपक्रम मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा छत्रपती शिवाजी महाराज व विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संस्थापक अध्यक्ष विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन अण्णासाहेब हवले, उपाध्यक्ष, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी, माननीय जी प सदस्य बोरगाव, प्रा सुकुमार कांबळे, अध्यक्ष, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन श्रीकांत शेवाळे, संस्थापक अध्यक्ष, आचार्य प्रतिष्ठान पोदार जम्बो किड्स इस्लामपूर यांच्या हस्ते करण्यात आले. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रा अमर कांबळे, नालंदा विद्यापीठ अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच स्वराज्य क्रांती सेना या नवीन संस्थेचे उद्घाटन सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विक्रम शिंगाडे यांनी केले. समाज कार्य न्यूजसाठी बेडकिहाळहून दत्तात्रय कदम.